DS मराठे, अध्यक्ष, श्री शाहू महाराज परिवर्तन मंडळाचा अध्यक्ष या नात्याने या ठिकाणी मगाशीच आमच्या कार्यवाहांनी सविस्तर असं निवेदन शाहू महाराजांच्या पुतळ्यासंबंधी दिलेल्या निवेदनाबाबत केलेलं आहे. या महापुरुषाचा पुतळा शहरात व्हावा ही आमची मागणी गेल्या कित्येक वर्षापासूनची आहे. यापूर्वीसुद्धा आम्ही एकदा निवेदन नगरपालिकेत दिलेलं आहे. आज प्रशासक राजवट आहे आणि त्या निमित्ताने आम्ही ही पुन्हा समक्ष समाजाचे सर्व घटक या ठिकाणी उपस्थित राहून माननीय प्रशासकांना आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी तेच असल्यामुळे त्यांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी पुतळा व्हावा ही जी मागणी सविस्तरपणे आम्ही आमच्या निवेदनात दिलेली आहे. या सामाजिक संघटना सर्व तऱ्हेने समाजाला सहकार्य करतायत. जर पुतळा शहरात या माध्यमातून करण्याच्या बाबतीत प्रयत्न झाले नाही शासनाच्या माध्यमातून किंवा नगरपालिके माध्यमातून किंवा आमदार साहेबांच्या प्रयत्नातून, तर आमची ही संघटना यापुढे मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करेल ही या ठिकाणी मला या मुद्दाम या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. तर मी पुन्हा विनंती करतो माननीय आमदार मंगेशदादा आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक यांना की त्यांनी लवकरात लवकर आमच्या या मागणीचा विचार करावा आणि शासन दरबारी आमची मागणी पुढे रेटून न्यावी.
चाळीसगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही छत्रपती शाहू महाराज मराठा समाज परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून निवेदन सादर केलेलं आहे. चाळीसगाव शहरामध्ये छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा हा उभारण्यात यावा त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्र राज्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज आणि महात्मा फुले या तीन विभूतींच्या नावाने पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळख निर्माण झालेली आहे आणि या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या तिन्ही राजांचं समतेचं राज्य असून चाळीसगाव शहरात देखील समता बंधुत्व टिकावं आणि आजच्या नवतरुण पिढीला शैक्षणिक क्षेत्रामध्ये असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये असेल, यांचा आदर्श आजच्या नवतरुणांनी घ्यावा असं हे स्मारक आज चाळीसगाव शहरामध्ये उभारलं पाहिजे अशी आम्ही सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आणि परिवर्तन मंडळाच्या माध्यमातून शिवंना मागणी केलेली आहे. तसेच त्यांनी आम्हाला आज शब्द दिला आहे की आम्ही तुमची मागणी निश्चितच शासनापर्यंत पोहोचवू. तसेच या माध्यमातून आपल्या तालुक्याचे, शहराचे लाडके आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांना देखील आम्ही विनंती करतो की आपण नगरपालिकेच्या माध्यमातून निश्चितच शाहू महाराजांच्या पुतळ्यासाठी आपण पुढाकार घ्याल, ही आम्हाला या माध्यमातून अपेक्षा आहे. तरी आपल्याला समाज बांधवांच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने आणि मंडळाच्या माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की आपण चाळीसगाव शहरात जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी.